कृपया. ज्या आता नवीन पारायणाला माता भगिनी येत आहेत त्यांनी जागा जर आपल्या जागेवर दुसरं कोणी जर बसला असेल तर मधली जी मार्गिका आहे मध्ये जाण्या येण्याकरता जो रस्ता आपण सोडला तिथे बसलं तरी काही हरकत नाही आहे. मधल्या रस्त्यामध्ये बसलं तरी काही हरकत नाही आजच्या दिवस. तर 18वा अध्याय जो आहे, 18वा अध्याय कलशाध्याय. आणि ज्याप्रमाणे आपण परवा बघितलं की 9वा अध्यायाचं महत्व बघितलं, त्याप्रमाणे 18वा अध्याय जो आहे त्या 18व्या अध्यायाला एकाध्यायी भगवद्गीता असं सुद्धा म्हटलं जातं. ज्याला पूर्ण भगवद्गीतेचं पारायण करणं शक्य नाही त्यांनी या 18व्या अध्यायाचं पारायण केलं तरी हरकत नाही. मंदिराला कळस कशा करता असतो हा फार मोठा प्रश्न आहे. गावामधनं सगळीकडे दिसावं किंवा त्याचं शोभा दिसावी याच्याकरता तो कळस आहे, ठीक आहे, हा बहिरंग भाग आहे. पण कळस कशा करताय? शांत बसताय का आपण प्लीज? कळस कशा करताय? मी याच्याकरता आपल्याला सांगतोय की आपल्याला पारायणामध्ये फक्त न थांबता अर्थबोध आणि अर्थरूपता इकडे आपल्याला जायचंय, म्हणून आपण या थोडं थोडं अर्थाचं चिंतन करतोय. तर कळस कशा करता असतो? तर कळस याच्याकरता आहे की ज्याला मूर्तीचं दर्शन घेणं शक्य नाही अशाने जर कळसाचं दर्शन घेतलं तर त्याला मूर्तीच्या दर्शनाचं पुण्य प्राप्त होतं असं धर्मशास्त्र सांगतं. म्हणजे कळसामध्ये सुद्धा मूर्ती इतकंच सामर्थ्य आहे. म्हणून ज्याला पूर्ण 18व्या अध्यायाचं पूर्ण ज्ञानेश्वरीचं भगवद्गीतेचं पारायण करणं शक्य नाही त्यांनी फक्त 18व्या अध्यायाचं पारायण केलं तरी त्याला त्या ग्रंथाच्या पारायणाचं पुण्य लागतं. ज्यांना शक्य आहे त्यांनी केल्यावर लागत नाही बरं का. ज्याला पूर्ण ग्रंथाचं पारायण करणं शक्य आहे त्यांनी जर 18व्या अध्यायाचं पारायण केलं तर त्याला ते पुण्य लागत नाही. ज्याला शक्य नाही त्याच्याकरता आहे. पाऊस आपली परीक्षा घेतोय, परीक्षा नाही घेत, आपल्याला तो आशीर्वाद देतोय, त्याच्याकडे आपण त्या दृष्टीने बघितलं पाहिजे. एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो तत्वज्ञानाच्या दृष्टीने. तत्वज्ञानामध्ये जोपर्यंत विचारचंद्रोदयामध्ये फार सुंदर विचार सांगितलेला आहे. मी सगळ्यांना आपल्याला जे तत्वज्ञानाचा अभ्यास करणारे जे महात्मे त्यांना एक महत्वाचं सांगतो. या पुढे, या पुढे, या मागे जाग, इथं पुढे बसा तुम्ही, या पुढे या. मागे जर जागा नसेल तर या व्यासपीठावर जरी आला तरी काहीही हरकत नाहीये. आपण सगळे सवंगडी आहेत, आम्ही मोठे आणि छोटे असं काही नाहीये. पुढे या तुम्ही ताई, या पुढे या. मागे जागा नसेल तर अवश्य पुढे या. शांत बसा, शांत बसा, कृपया बोलू नका, शांत बसा. काम क्रोध लोभ हे निवृत्ती करता आपण इथे आलोय. काम क्रोध आपले वाढता कामा नये. ज्ञानेश्वरीच्या पारायणानंतर कामक्रोधाची निवृत्ती झाली पाहिजे. टेन्शन फ्री, चिंतामुक्त होण्याकरता आपण इथे आलोय.
असो, तर हा आपल्याला वरुणराज आपली परीक्षा घेतोय. शास्त्रामध्ये विचार आलाय की मोक्ष कधी प्राप्त होतो, तर ज्ञानाने मोक्ष प्राप्त होतो. पण ज्ञानाने मोक्ष जरी प्राप्त झाला तरी प्रारब्धामध्ये जे पाप किंवा जे पुण्य असतं ते आपल्याला भोगावंच लागतं. ज्ञान झालं आणि लगेच विदेह कैवल्याला प्राप्त झाला असं होत नाही. ज्ञानानंतर सुद्धा आपल्याला प्रारब्ध हे असतंच. आता काय गंमत आहे, आणि विचार चंद्रोदयामध्ये फार सुंदर विचार सांगितलेला आहे. अपरोक्ष ज्ञानामध्ये एक दृढ अपरोक्ष ज्ञान आहे आणि दुसरं अदृढ अपरोक्ष ज्ञान आहे. तर अदृढ अपरोक्ष ज्ञानानंतर दृढ अपरोक्ष ज्ञानापर्यंत जाण्याकरता काय अडचण काय येते? श्रद्धा आहे, विवेक आहे, वैराग्य आहे, मुमुक्षुता आहे, सगळेच अधिकार संपन्नता आहे. पण सर्व अधिकार संपन्नता असताना सुद्धा अदृढ अपरोक्ष ज्ञानापासून दृढ अपरोक्ष ज्ञानापर्यंत जात नाही. एक आपल्या अभ्यासकांना सगळ्या महत्वाची एक गोष्ट सांगतो. विचारसागर, वृत्ती प्रभाकर, पंचदशी, भामती, वेदांतसार, वेदांत सगळे ग्रंथ ठीक आहेत, मान्य आहे. पण ज्याला खरं तत्वज्ञानाचा अभ्यास करायचा असेल त्यांनी विचार चंद्रोदय हा ग्रंथ पक्का केला पाहिजे. झोपेतनं जरी उठला तरी त्यातल्या प्रक्रिया समजल्या पाहिजेत, लक्षात आल्या पाहिजेत. तर विचार चंद्रोदयामध्ये सांगितलंय की अदृढ अपरोक्ष ज्ञानापासून दृढ अपरोक्ष ज्ञानापर्यंत जायला काही प्रतिबंध असतो, पाप असतो. आणि त्या पापाची निवृत्ती झाल्याशिवाय आपल्याला दृढ अपरोक्ष ज्ञान होत नाही. मग ही पापाची निवृत्ती कशाने होते? आता आपल्याला सगळ्यांना एक प्रश्न विचारतो. आता हा वरुणराज आपल्याला आशीर्वाद देतोय, त्या आशीर्वादाचा